आता ही अशीच एखादी रेघ जर तुम्ही मैदानावर काढलीत तर ती रेघ दोन्ही बाजूंनी कितीही वाढवता येईल आपल्याला, बरोबर ना? आता अशाच रेषेला तिच्या टोकाला काही बाण काढले जातात आणि या बाणांमुळेच ही रेषा दोन्ही बाजूला कितीही वाढू शकते हे लक्षात येतं. गणिती भाषेत रेघ म्हणजे रेषा होय. आता रेषाखंड म्हणजे काय ते आपण बघूया. आता ही आकृती बघा. आता ही पुढची आकृती आपण बघूया. या आकृतीमधला बिंदू ए ते बिंदू बी हा तुकडा एका लांब रेघेचा भाग आहे. अशा भागाला रेषाखंड असं म्हणतात. रेषाखंडावरील दोन बिंदू रेषाखंडाची मर्यादा दाखवतात, म्हणजेच रेषाखंड कुठून कुठे आहे ते दाखवतात. या बिंदूंना अंत्यबिंदू असं म्हणतात. अंत्य म्हणजे शेवटचा. अतुल, आता ह्या आकृतीमधले अंत्यबिंदू कोणते सांग बरं?
ए आणि बी अंत्यबिंदू आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता हीच रेषा AB आपण रेघ AB म्हणून सुद्धा लिहू शकतो. आता याच रेषेला आपण जी असंही नाव देऊ शकतो. त्यामुळे कुठलीही रेषा ही लहान लिपीतील कुठल्याही एखाद्या इंग्रजी अक्षराने किंवा त्या रेषेवरील दोन बिंदूंच्या सहाय्याने दाखवली जाऊ शकते. मुलांनो, आता या आकृतीत रेषेला रेषा के असं नाव दिलंय. रेषेचं नाव रेषा DE किंवा रेषा ED असंही लिहिता येईल. रेषेच्या दोन्ही टोकांना बाणाची डोकी आहेत, त्यामुळे ही रेषा दोन्ही टोकांकडे अमर्याद म्हणजे कितीही वाढवता येईल. आता आपण किरण म्हणजे काय ते समजून घेऊया. ठीक आहे. किरण हा रेषेचाच एक भाग आहे. त्याची सुरुवात एका बिंदूपासून होते आणि तो एकाच दिशेने पुढे पुढे वाढवता येतो. किरणाच्या सुरुवातीच्या बिंदूला आरंभ बिंदू असं म्हणतात. हां, नेहा, तुम्हाला सांग बरं, या आकृतीतला किरण कोणता आहे आणि त्याचा आरंभ बिंदू कोणता आहे?
सर, किरण HI आणि त्याचा आरंभ बिंदू H.
शाबास. आपण याचं वाचन किरण HI असंच केलं पाहिजे. आपण किरण IH असं म्हणू शकत नाही. का सांग बरं? मी सांगतो. आकृतीमध्ये एकदा नीट बघा दोघांनी. किरणाच्या एका बाजूला म्हणजेच H हा त्याचा आरंभ बिंदू आहे, बरोबर ना? आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला बाणाचं टोक दिसतंय, म्हणजे फक्त याच दिशेला हा किरण वाढू शकतो, बरोबर? त्यामुळे आरंभ बिंदूपासून त्या किरणाचं वाचन आपण करतो किरण HI. आलं लक्षात दोघांनाही?
विचारपेटी. तुम्हाला तुमच्या आजूबाजूला किरण कुठे कुठे दिसतात? आपण काय शिकलो? एका बिंदूपासून दुसऱ्या बिंदूपर्यंतचा भाग हा एका लांब रेषेचा भाग असतो. त्याला रेषाखंड असं म्हणतात. रेषाखंडावरील दोन बिंदू त्याची मर्यादा दाखवतात. त्यांना अंत्यबिंदू असं म्हणतात. ज्या बिंदूपासून किरण सुरू होतो त्या बिंदूला आरंभ बिंदू असं म्हणतात. जेव्हा दोन किंवा त्यापेक्षा जास्त रेषा एकाच बिंदूतून एकमेकींना छेदतात तेव्हा त्यांना एक संपाती रेषा असं म्हणतात. स्वाध्याय. आम्ही कोण? आम्ही एका सरळ रेषेवर असतो. आम्ही रेषाखंडाची मर्यादा सांगतो.